नमस्कार मित्रांनो, मी Doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. आजचा आपला विषय आहे की लॅपटॉप आणि व्हर्टिगो. आता व्हर्टिगोचं मिनिंग एक्झॅक्टली आपल्या मराठीमध्ये चक्कर किंवा भोवळ आपण ज्याला म्हणतो त्याला लॅटिन भाषेमध्ये व्हर्टिगो म्हणतात. एक माझा व्हिडिओ मी खास या व्हर्टिगोच्या विषयावर केला आहे, तो तुम्ही जरूर बघा. आज आपण त्या लॅपटॉपच्या अतिवापरामुळे किंवा चुकीच्या वापरामुळे आपल्याला व्हर्टिगो का होतो आणि कसा होतो ते आपण आज बघणार आहोत. ओके, आता तुम्हाला मी सांगतो कसं असतं ते. आपलं हे डोकं आहे आणि हा खांदा आहे, आतमध्ये मेंदू असतो. आपल्या हृदयातनं दोन रक्तवाहिन्या बाहेर पडतात, त्या रक्तवाहिन्या आपल्या मणक्यात शिरतात. आपला हा जो मणका असतो त्याला आपण सर्वायकल स्पाईन असं म्हणतो. तो स्पाईन नॉर्मली हा असा वक्र असतो, असा हा जो वक्रपणा असतो हा इथे मागच्या बाजूला असतो. तर त्या दोन रक्तवाहिन्या इकडनं आपल्या हृदयातनं निघतात. त्या रक्तवाहिन्या खास मेंदूसाठी असतात. त्या रक्तवाहिन्या कुठेही रक्तपुरवठा न करता त्या तिकडनं सरळ निघतात आणि मग त्या मणक्याच्या आत शिरतात आणि त्या मणक्याच्या आतून प्रवास करून त्या सरळ आपल्या मेंदूला रक्तपुरवठा करतात. आलं लक्षात? त्याच्यामुळे हा जो रक्तपुरवठा असतो मेंदूचा, तर that is called as a one of the major blood vessels of the brain. आता लॅपटॉपच्या वापरामुळे काय होतं बघा, का लॅपटॉपच्या अतिवापरामुळे, डेस्कटॉपच्या अतिवापरामुळे किंवा चुकीच्या वापरामुळे आपली ही जी मान असते, ही मान आपण कोणत्याही पोझिशनला असते, खांदेही कोणत्या पोझिशनला असतात, त्याच्यामुळे मानेला स्ट्रेस होऊन मानेच्या ज्या ह्या ज्या मागच्या मसल्स आहेत त्या ॲक्च्युली आखडतात. त्या आखडल्या की हा जो मणक्याचा वक्रपणा असतो का तो निघून जातो आणि मणका असा स्ट्रेट होतो. It is called as a straightening of the spine. मग त्याच्यामुळे काय होतं की आतमधनं जाणाऱ्या काही ज्या ब्लड वेसल्स असतात का ब्रेनकडे, त्या पण ताणल्या जातात, ओढल्या जातात आणि आपण आपलं काम त्याप्रमाणे रेटतो पुढे असंच. पण एक वेळ अशी येते की आपण जेव्हा वर बघतो, खाली बघतो किंवा आपण झोपायला जातो, त्यावेळी त्या ताणलेल्या रक्तवाहिन्या अचानक आकुंचन पावतात आणि त्यामुळे त्या क्षणाला आपल्या मेंदूला थोडासा रक्तपुरवठा जरी कमी झाला तरीसुद्धा आपल्याला मग असं गरगरल्यासारखं वाटतं, असं हल्ल्यासारखं वाटतं वगैरे वगैरे. मान पण दुखते, खांदेही दुखतात, डोकं दुखतं, मागची बाजू स्पेशली. आलं लक्षात? का तर या सगळ्या गोष्टी होतात आणि it is very common. तर आज आपण त्या कशा टाळायच्यात ते आपण आज बघणार आहोत. ओके, चला तर. का पहिली गोष्ट म्हणजे आपली पोश्चर. आपण जेव्हा बसतो लॅपटॉपवर किंवा डेस्कटॉपवरती काम करताना तेव्हा आपली पोश्चर असते ती अतिशय महत्त्वाची असते. आपली पोश्चर म्हणजे आपली पोझिशन. ते आपल्या दोन प्रकारचे पोश्चर आपण त्याला म्हणतो, एक असं डायनॅमिक आणि एक असे स्टॅटिक पोश्चर. डायनॅमिक पोश्चर जी असते ती म्हणजे आपण जेव्हा चालतो, धावतो, तर त्यावेळी आपल्याला जी जी बॉडीची जी हे असते, अवस्था असते, त्याला आपण डायनॅमिक पोश्चर असं म्हणतो. आणि आपण जेव्हा झोपतो किंवा बसतो, काही हालचाल नसते, ते it is called the static posture. तर त्याच्यामध्ये काय करायचं बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपण जेव्हा बसतो कोणत्याही लॅपटॉप बघायला, काम करायला, डेस्कटॉप म्हणा, लॅपटॉप म्हणा, पी सी म्हणा, आपले दोन्ही पावलं हे आपल्या जमिनीवरती लागले पाहिजेत, सपोर्ट झाला पाहिजे जमिनीच्या. पावलं अधांतरी ठेवायची नाहीत. जर ते होत नसेल का तुमच्या हाईटच्यामुळे, तर तुम्ही आपल्या पायाखाली काहीतरी सपोर्ट घ्या, ब्लॉक घ्या, की जेणेकरून तुमची पावलं तिथे स्टॅबिलाइज होतील. ते पहिली गोष्ट. का दुसरी गोष्ट म्हणजे आपले पाय असे सरळ ठेवून बसा. मांड्या आपल्या ज्या असतात, थाईज असतात, त्या आपल्या जमिनीला समांतर पाहिजेत. ही दुसरी गोष्ट. क्रॉस लेग कधी ठेवून बसू नका. आलं लक्षात? You know you should never sit with a cross leg हा when working on the laptop or P C. आता ही जी चेअर असते आपली, ही चेअर साधारणतः अशी रिक्लायनिंग जरा पाहिजे, एकदम अशी सरळ चेअर नको. का आपण काय होतं का की आपण जेव्हा सरळ चेअर असते तेव्हा आपण जरा सारखं असं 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 करत असतो लॅपटॉप बघताना. आलं लक्षात? म्हणजे आपलं डोकं आणि पहिला मणका हा जो जॉईंट असतो त्या जॉईंटला भयानक स्ट्रेस होतो कंटिन्युअस असं असं मागे पुढे बघून. त्याच्यामुळे आपली चेअर एकदम स्ट्रेट नको, थोडी रिक्लायनिंग पाहिजे. मी तुम्हाला दाखवतो ती कशी. साधारणतः एक पंधरा वीस टक्के मागच्या बाजूला का रिक्लायनिंग. आता ही बघा, ही जी चेअर आहे ही बघा, याची रिक्लायनिंग चेअर आहे. मांड्या जमिनीला सरळ आहेत, पावलं टेकलेली आहेत आणि हा जो अँगल आहे हा अँगल थोडा रिक्लायनिंग आहे. त्यामुळे हा जो राईट अँगल आहे त्याच्याहून थोडासा मागच्या बाजूने वीस पंचवीस टक्के हा इथे मागे गेला, वीस पंचवीस डिग्रीने थोडासा. त्यामुळे आपलं डोकं असं ते असं एकदम रिलॅक्स सरळ राहतं. ही पद्धत आहे कधी चुकीची पद्धत आहे ही अशी बसायची एकदम राईट अँगल. त्यामुळे नेहमी जरा असं करा ते बसा. शक्यतो आपली चेअर का, का लॅपटॉपच्या कडे खेचून घ्या, जेणेकरून आपले जे खांदे असतील का ते रिलॅक्स होतील आणि आपला जो एल्बो आहे त्या एल्बोला सुद्धा सपोर्ट मिळेल. आलं लक्षात? हे जे आपले एल्बोज आहेत ते असे एक्सटेंड व्हायला देऊ नका. आता तुमची पोझिशन बरोबर आहे की नाही मानेची का ते कसं ओळखाल ते तुम्हाला सांगतो. सिंपल ट्रिक्स आहेत. जेव्हा तुम्ही you know सरळ बसता, अगदी सरळ, तेव्हा तुम्ही काय करा, असे हात मागे लावा मानेला आणि फक्त मान पुढे घ्या. बघा तुम्हाला मानेच्या मसल्स तुम्हाला एकदम टाईट वाटतील, घट्ट वाटतील.
आणि मग जेव्हा तुम्ही असं रेक्लायनिंग असतं आणि तुम्ही बघताय, खूप रेक्लायनिंग नाही हा, फक्त वीस पंचवीस टक्के डिग्रीने असं. आणि मग जेव्हा तुम्ही मान म्हणजे इथे हात लावून फक्त मान खाली करा तेव्हा तुम्हाला या मसल्स अगदी सॉफ्ट वाटतील, मऊ वाटतील. आलं लक्षात? हे एक. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही असा विचार करा की तुम्ही तुमच्या पोझिशनला बसून का तुम्हाला अचानक झोप आली तर तुमचं डोकं कुठे जाईल? हे बघा, जर तुम्ही असं सरळ बसला असाल आणि तर तुम्हाला झोप आली तर तुमचं डोकं पुढे पडणार, तर ते पुढे पडता कामा नये. जर समजा असं असेल मागे आणि मग जर समजा तुम्हाला झोप आली तर तुमचं डोकं हे पुढे न पडता मागे पडणार. So that is the right position. It is just a you know small trick how to see. बरं, एनिवे, आपले मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपली ही जी असते चेअर असते ती ॲक्च्युली पुढे ओढून घ्यायची आणि बेसिकली आपला माऊस, आपला जो हा हा जो माऊस आहे तर माऊस आणि हे आहे का लॅपटॉप आहे, स्क्रीन आहे, तर तो ॲक्च्युली एकाच लेवलला असलेला बरा नेहमी. असा कीबोर्ड, स्क्रीन नाही, कीबोर्ड, आपला कीबोर्ड आणि माऊस हा ॲक्च्युली एका लेवलला पाहिजे. बरेच लोक काय करतात, कीबोर्ड खाली ठेवतात असा इकडे एका साईडला आणि ते असं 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 करत असतात. असं it's a wrong position. So keyboard should be like this. बरं, ॲडजस्ट the desk. Desk असतो आपला, हा डेस्क नेहमी असा ॲडजस्ट नीट करायचा का जेणेकरून आपलं स्क्रीन आहे ते एक्झॅक्टली I लेवलला आलं पाहिजे. I level किंवा जस्ट असं बिलो I level, म्हणजे एक्झॅक्टली असं आलं पाहिजे स्क्रीन, किंवा थोडंसं खाली बघायला पाहिजे, वर अजिबात नाही. ते दुसरी गोष्ट. एक तुम्हाला मी सांगायला विसरलो डोक्याबद्दल. आपल्या डोक्याचं जे वजन असतं, डोकं आपलं हे अतिशय हेवी वेट असतं. आपल्या पूर्ण शरीरामधलं सर्वात भारी वजनदार म्हणजे डोकं. मी तर तुम्हाला सांगेन, आपला एक हात आणि एक पाय दोघांचं मिळून जे वजन आहे ते वजन डोक्याचं असतं. जेव्हा आपण डोकं असं करतो, खाली वाकवतो, आपण समजा डोकं असं खाली वाकवतो फॉर्टी फाय डिग्रीजने, that means आपल्या मानेच्या मसल्सवरती साधारणतः वीस ते पंचवीस किलो वजनाचं का पोतं उचलल्याचा भार येतो. म्हणजे तुम्ही विचार करा किती असतो वजन ते. म्हणून आपली पोझिशन जी असते ती अतिशय महत्त्वाची असते. जर तुम्ही मोबाईल वापरत असाल, टॅबलेट वापरत असाल तर स्टँड घ्या, होल्डर घ्या, मोबाईल किंवा टॅबलेट होल्डर. आपली जी खुर्ची असते का ती खुर्चीसुद्धा एकदम चांगली पाहिजे, अर्गोनॉमिक त्याचा मॉडेल पाहिजे, त्याला लंबर सपोर्ट पाहिजे, बॅक पाहिजे, का बॅक सपोर्ट त्याला म्हणतात. नंतर मग कुशन चांगली पाहिजे, एका साईडला कुशन दबली एका साईडला तर नाही, असं नको. वेल पॅडेड आणि चांगली कुशन. जनरली आपली जी चेअर आहे जर समजा शक्य असेल तर ती अशी फिरली पाहिजे, स्विवेलिंग चेअर म्हणतात त्याला, ते झालं पाहिजे.
काम करताना दर दर अर्ध्या तासाने ब्रेक घ्यायचा, half an hour to one hour का generally half an hour to forty five minutes, दोन तीन मिनिटाचा ब्रेक घ्या, जरा उठा का फिरून या. त्यामुळे काय होतं, त्यामुळे ना ब्लड सर्क्युलेशन जे आपलं असं मानेचं आणि आपल्या ह्याचं खांद्याचं ते अतिशय उत्तमरित्या होतं. त्याच्यानंतर स्टँडिंग डेस्क ही अतिशय you know निराळी कल्पना आहे, पण अतिशय उपयुक्त कल्पना आहे. आपलं कामकाजच्या मध्ये कसं आपण उभं राहून सुद्धा आपण कामं केली तर आपला पूर्ण रिलॅक्स होऊन जातो. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. माझी माझ्या वर्गामध्ये एक मुलगी होती, म्हणजे त्या एम एस करताना, आणि का तिने एम एस केल्यानंतर ती इकडनं परदेशी गेली, पण ती बिझनेस टायकून होती. हा त्यांचं पूर्ण हे जे घराणं होतं हा तर तेव्हा बिझनेस टायकून. ती तिकडनं परदेशातून इथे जेव्हा आली मुंबईत, मला कळलं, मी तिला फोन केला, तिने मला बोलवलं भेटायला. ती एम डी आणि चेअरमन आहे ना त्याची. तर तिथे मी गेल्यानंतर मला तिने तिचं पूर्ण ऑफिस दाखवलं, बिल्डिंग त्यांची होती सगळी ती दाखवली, आणि तिने मला त्यांच्या एका एका रूममध्ये नेलं, हॉलमध्ये, आणि मला म्हणाली का की ही माझी कोर टीम आहे. कोर म्हणजे मेन टीम आहे. साधारणतः एक वीस पंचवीस लोक बसलेली ब्लेझर घालून सगळे. तर माझं लक्ष कुठे गेलं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये ना हिरवळ होती, सगळ्यांच्या तिथे कम्प्युटर्स होते, लॅपटॉप होते, आणि तिथे मध्ये अशी हिरवळ होती. मी म्हटलं हे काय हिरवळ ऑफिसच्या मध्ये ट्रॅक. मला म्हणाले की आमच्याकडे असं आहे की एक तासाने बेल वाजते, अलार्म वाजतो, आणि ते अलार्म वाजल्यानंतर everyone should come on the ground तिकडेच, आणि तिकडनं ते चालतात, पाच मिनिटात काय ते चक्कर मारतात एव्हरीबडी, कारण कॅमेरे लावलेत, जर कोणी उठला नाही तर आम्हाला कळतं, हा they have to get up from the chair आणि राऊंड मारतात. त्याच्यानंतर तिने मला आणि एक दाखवलं की you know चहा पानानंतर, टी ब्रेक नंतर प्रत्येकाचा जो डेस्क आहे हा तो हायड्रॉलिक होता, त्यामुळे ते बटन दाबता क्षणीच का तो डेस्क असा वर यायचा आणि मग ते आपल्या लेवलला आला आणि मग ते उभं राहून का लोक कामं करायचे, आणि आपापल्या लेवलप्रमाणे का तो डेस्क असा पूर्ण ॲडजस्ट होत होता, आणि मग ते उभं राहून आरामात खांदे रिलॅक्स ठेवून का ते कामं करत होते. ते आता तिने सांगितलं मला की साधारणतः दुपारी तीन ते पावणे चार असं स्टँडिंग, का then again हा they have to walk down आणि मग ते बसतात. किती छान पद्धत होती, आम्ही तिथेच बघितली ती. एनिवे, तर ते एक आहे. त्याच्यानंतर एक्सरसाइज, का जेव्हा आपण लॅपटॉप किंवा कम्प्युटरचं काम असतं तेव्हा आपल्याला व्यायाम करणं हे अत्यंत गरजेचं असतं, इस्पेशली मानेचा. आपल्या इकडे ही जी मसल असते, इकडनं एक अशी त्रिकोणी मसल असते, इकडनं अशी लागलेली मोठी मसल असते त्रिकोणी मागच्या बाजूला, तर तिला ट्रॅपिझियस म्हणतात. तर तिचा व्यायाम, तिचं स्ट्रेचिंग आणि स्ट्रेंथनिंग हे अतिशय महत्त्वाचं असतं. ते तुम्ही आपापल्या फिजिओथेरपिस्टकडनं शिकून घेऊ शकता, how to strengthen that.
सेकंडली, वर्कलोड असेल किंवा तुम्हाला जर मेंटल स्ट्रेस असेल तर नेहमी लक्षात ठेवा, any kind of a stress, either it is mental stress किंवा वर्कलोडचा स्ट्रेस, या मागचा जो भाग असतो मानेचा तो ॲक्च्युली टाईट होतो आणि मग तो टाईट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी भर पडते या सगळ्या मसल टाईट होण्यामध्ये. आलं लक्षात? तर हे सगळे जे आहेत का ते लक्षात ठेवायचे या सगळ्या बाबी. नंतर आता साधारणतः गेली एक छत्तीस वर्ष मी प्रॅक्टिस करतोय, परंतु आत्ता फक्त या गेल्या दशकामध्ये लॅपटॉप वापरणारे जे लोक आहेत त्यांना चक्करचं प्रमाण, खांदेदुखी, मानदुखीचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. खूप लोक माझ्याकडे येतात, इव्हन यंगस्टर्ससुद्धा. हा, मग त्यांना सगळं मला हे सगळं सांगायला लागतं. नंतर का तुम्हाला आठवत असेल की आपल्या पॅन्डेमिकमध्ये वर्क फ्रॉम होम नावाचा एक नवीन प्रकार आला, उदयास आला, अजूनही असतो. काय असतं माहिती आहे की ॲटलिस्ट तुम्ही ऑफिसमध्ये असताना तुम्ही व्यवस्थित खुर्चीवर बसून, डेस्कवर बसून तुम्ही कामं करता, पण तुमच्या घरी कुठेही बसलाय, सोफ्यावर बसलाय, बेडवर बसलाय, असं मांडी पाय वर करून का मांडीवर लॅपटॉप ठेवलाय, लॅपटॉप तिकडे इकडे कोणत्याही पोझिशनला तुम्ही असता. त्यामुळे इस्पेशली वर्क फ्रॉम होम जे लोक करतात त्यांच्यामध्ये हा व्हर्टिगोचं प्रमाण अतिशय आढळतं. पॅन्डेमिकमध्ये मला खूप फोन आले होते याचे. आलं लक्षात? त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची की मानदुखीमुळे, व्हर्टिगोमुळे आपल्याला सी आर एस घ्यायचं नाहीये. सी आर एस म्हणजे का मी त्याला सी आर एस म्हणतो, कंपल्सरी रिटायरमेंट स्कीम. हा, त्या भानगडीत आपल्याला बिलकुल पडायचं नाहीये. तर तुम्ही तुमची काळजी घ्या, नीट पोश्चर आणि एक्सरसाइज. आलं लक्षात? आणि तुमची कार्यक्षमता वाढवा. Be happy and be healthy. धन्यवाद.